नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 3 मे 2024. मित्रांनो, बंगालच्या खाडीमध्ये या ठिकाणी चक्रीवादळ तयार होताना आपल्याला पाहायला मिळते. राज्यामध्ये 5 ते 7 दिवस मित्रांनो पावसाचा अक्षरशः धुमाकूळ असणार आहे. विजांच्या कडकडाटासह व गारपीट सदृश पाऊस आपल्याला महाराष्ट्रामध्ये 5 ते 7 दिवस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला मित्रांनो कमेंटच्या माध्यमातून रिप्लाय देखील करणार आहे की त्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे की नाही, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. तर या पावसाची सुरुवात मित्रांनो 7 मे 2024 पासून सुरुवात होणार आहे. तर राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस व्यापणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओला लगेच लाईक करून टाका मित्रांनो. जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता, विदर्भ व मराठवाड्यापासून या पावसाची सुरुवात होणार आहे. तसेच हा पाऊस संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे. जसा मित्रांनो पावसाळ्यामध्ये पाऊस होत असतो तशाच पद्धतीचा पाऊस आपल्याला 5 दिवस पाहायला मिळणार आहे. 7 मे पासून मराठवाडा व विदर्भापासून या पावसाची सुरुवात होणार आहे. चंद्रपूर, नांदेड तसेच नागपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला 7 मेला दुपारनंतर पावसाला सुरुवात होताना पाहायला मिळते. तसंच मराठवाड्यामध्ये देखील लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण भागामध्ये आपल्याला दुपारनंतर 7 मेला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसंच मित्रांनो हा पाऊस 8 मेला देखील राज्याच्या विविध भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे तसेच कोकणपट्टी, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, अकोला या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो 8, 9 व 10 मेला हा पाऊस व्यापणार आहे. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, विदर्भ, मराठवाडा या संपूर्ण जिल्ह्यामध्ये भाग बदलत मित्रांनो हा पाऊस आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मित्रांनो गारपीट सदृश पाऊस होईल, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळणार आहे व हा मान्सून पूर्व पाऊस असणार आहे मित्रांनो. या पावसामध्ये विजांचं प्रमाण जास्त असणार आहे, तसेच वादळी वारेही या पावसामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. तर हा मान्सून पूर्व पाऊस असणार आहे. तर मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण व्हिडिओच्या माध्यमातून लगेच त्या ठिकाणी अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.